चला चला भाई, ऑक्शन एक वर्षांनी परत ऑक्शन चालू आहे. हे बघा आपले दादू दादा इकडे फुल तयारी चालू आहे ऑक्शनची. हे बघा भाई, ते बाजूने स्पार्कल वाल्या ब्लॉग येड्या नंतर बोलाल ब्लॉग काढत नाही,
काढतोस पण टाकत नाही.
आता टाकेन, शिव्या घालतात रे. हे बघा तयारी चालू आहे, ते कॅप्टन बसणार चार टेबलवर आणि ऑक्शन होणार आहे आमचं. जोश जोश.
जोश.
हे बघा खूप जोरदार तयारी चालू आहे. हॉलिजन लावतोय दादा, गेल्या वर्षीचा कॅप्टन आपला आणि ह्या वर्षीचा कॅप्टन हा बघा गायतोंडे, त्याचाच भाऊ आहे, कॅप्टन आहे भाई. धोंडू जास्त काम करतोय.
हे प्रत्येक मॅनेज मॅचला ना स्टिंग ठेवा, स्टिंग नाही तर ते
ठीक आहे ना, रेडबुल रेडबुल आहे
नाही मॅन ऑफ
शुभम ए ते लपट असं.
आणि ए ऑप्शनला पाण्याच्या बॉटल ठेवा दोन चार.
आहे जेवण वगैरे आहे. ऑक्शनला आमंत्रण हॉटेल बाजूलाच आहे. स्वप्नील पबजी घेतोय.
V V I P table पकड.
हे कॅटरसचं नाही, हे ह्याच आहे, ऑक्शनसाठी आहे, कॅटरससाठी नाही. हे बघा लाईट लागली आहे, हॉलिजन उजेड आलाय. थोड्याच वेळात तुम्हाला तयारी दिसेल बघा. आमच्या चाळीतले अजिंक्यतारा प्रीमिअर लीग आहे. लिओ पण वाट बघतोय. सगळ्यात पहिला लिओ आलाय,
एवढी हे आहे धून आहे की
सगळ्यात पहिला लिओ आलाय इथे हजेरी लावायला.
लाजला बिचारा.
लाजला लाजला.
लक्षात आहेत माझ्या घरी.
मित्रांनो आम्ही आलोय आता तिघं, सुयश पण आहे, मी आहे. बॅनर घ्यायला आलोय आता ए पी एलचा, अजिंक्यतारा प्रीमिअर लीग. हे बघा इथे बॅनर भेटतो. आता बघू, ऑर्डर दिलेली मागाशीच, झालंय काय बघूया.
इथे आहे. अर्धी तयारी झाली आहे. आम्ही बॅनर आणायला गेलेलो. हा धोंडू जा घाई करतोय, बॅनर आणा बॅनर आणा. तो बोला धोंडूलाच बोलवा तरच बॅनर देणार. हा बघा हा दुसरा कॅप्टन करण मोरे. काय रे, मराठा वॉरियर, मराठा वॉरियर नाव आहे याच्या टीमचं. हा बघ याच्यामुळे घाई करतोय बॅनर. तो बोला दहा बारा वाजता देऊ.
डायरेक्ट बोलून टाकलाय रे अर्जुन.
हा एक सोम बांधे का छोटा छोटा खेळाडू आहे बघ.
हे याला माझ्या टीम मध्ये
आई शपथ. हा तेच कोणाचा साईचा नको आई शपथ.
त्याचा इंटरव्ह्यू घेता साईचा.
हे तुला कोणाच्या टीम मध्ये जाव- जायला आवडेल?
ह्याच्या नाही तर अर्णवच्या पप्पांच्या.
अर्णवच्या पप्पा कॅप्टन नाही आहेत, प्रतीक दादा आहे.
प्रतीकाच्या.
हा दोघांच्याच. ठीक आहे ठीक आहे
नाही, या दोघांमधून एक.
ठीक आहे. स्वप्नीलच्या नाही जाणार तू टीम मध्ये?
तेव्हा या वर्षी नाही आहे ना.
बघा बाई
काय करा.
बोलणार हे हर्ष, बोला हर्षला.
उलट कर उलट कर उलट.
हा उलटा कर उलटा कर उलटा कर. तर मित्रांनो हा बघा बॅनर जातोय, परत आलेलो आम्ही. बॅनर झाला नव्हता, पंधरा वीस मिनिटं झाली, परत आलो इथे. आता जातोय बॅनर लावू मस्तपैकी.
ए आदित्य परत एकदा.
तू कर ना, चालू ठेव ना.
ए सर जगात लिंग लिंग करून टाकूया. पकडा झालं. आता ठोकायला कोण आहे? राहुल आहे. हे कपडा वेगळा आहे हा. जाड वाटतोय मला पण.
एवढं मोठं
एवढा मोठाच पाहिजे आपल्याला आता. कडक वाटेला, कडक वाटला बा. ए खेचू नको, पटकन नको खेचू.
बघा आपला बॅनर कडक असा बॅनर.
एवढाच आहे, एवढा राहिला एवढा
चौथा कॅप्टन आलाय.
कट्टू कट आला एकदम आता तिकडे.
चार टीम आहेत बघा. मराठा वॉरियर, मिलर स्ट्रायकर, हे आपलं अजिंक्यतारा प्रीमियर लीगचं चिन्ह आहे. Living legends nineteen eighty three, power players.
धमाल ही अर्धा तासात मॅनेज काय केली, अर्धा तासात झालंय रेडी.
हे पॉवर प्लेयर्स कोणाचं आहे? गायतोंडेची ना भाई. बॅनर वगैरे कडक असा आलाय. कॅप्टन पहिले आले आहेत आपल्या इथे, होऊ दे खर्च.
इकडे कॅप्टन
अजून कुठे आहे कॅप्टन? हे कॅप्टन आरामात डिलिंग करतायत, काय फिक्सिंग करतायत, कोणाचं फिक्सिंग चालू आहे बघू शकता तुम्ही. हे बघा लिस्ट पण हातात आहे त्याच्या. लैलेश राणेला गावी फोन केलाय, तो पहिला लैलेश राणेला घेणार, नंतर मग बघू प्लेअर बाकीचे. इथे प्रेक्षक येत आहेत, अजून प्रेक्षकांची गर्दी वाढत चालली आहे. आता जेवायला गेलेत प्रेक्षक, जा जेवून या रे. अजिंक्यतारा प्रीमियर लीग पर्व चौथे दोन हजार चोवीस, कडक असा बॅनर बनवून आणला आम्ही. चला थोड्या वेळात आता जेवायला जाऊ आम्ही, त्यानंतर मग सगळे ऑप्शनला येते. कडक असा बॅनर बघा तुम्ही मित्रांनो,
नाही, एवढं मोठं आहे, गरज पण नाही सेंटर बिंटर. हा बस झालं, सेंटर आहे.
अजिंक्यतारा प्रीमियर लीग.
नाही ना, सेंटर आहे रे. तिथून मग तेवढा तर तिथून मग तेवढा
बरोबर बरोबर आहे. Maratha warrior Miller strikers, Miller स्ट्रायकर्सचा captain इकडे आहेत युकी.
हाय
हाय.
हाय केला.
अजून बाकीचे कॅप्टन जेवत आहेत घरी. हा एकच कॅप्टन आहे, त्याला लव जास्त एक्सायटेड आहे ए पी एल साठी, बाकीचे काय जेवत आहेत. हा पण एक एक्सायटेड आहे. चला हळूहळू येत आहेत. चौथे कॅप्टन विक्यादा आले आहेत. हे रेडबुल आणा, हे काय धाव ना,
अरे बाटले
बाटल्या एवढ्या मोठ्या आहेत ना. चला स्पीकर वगैरे आलेत, टेबल पण लागले आहेत, पैसे मोजतायत.
अरे याचे ब्रँडेड वाटले पाहिजे अशी एक एक नावासाठी, नावाचे नाव त्याला ब्रँडेड.
हे ट्रॉफी
YouTube channel Aditya Gurav यांना फॉलो करा.
सबस्क्राईब रे. चला सुरू होत आहे ऑक्शन दोन हजार तेवीस, सॉरी
हे असे काय आहे ना
ऑक्शन दोन हजार चोवीस.
हे प्लेअर लोकांनी पाठीवर जरा गर्दी करा म्हणजे वाटेल काहीतरी.
ट्रॉफी आपल्या रेडी आहेत.
प्रतीक अँटॉक कुठे वर ठेवायला बोललेलो, अँटॉक वर ठेवायला बोललेलो.
पहिला कॅप्टन, टीमचं नाव काय आहे?
कॅप्टन Power players
power players Pratik Ghadi टीमचे कॅप्टन. हो हो, पहिलाच बुकिंग केलंय. विकी आदा आहे. काय आहे? लिव्हिंग लेजंड्स विकी आदा कॅप्टन. मिलर स्ट्रायकर्स मनीषा आहे कॅप्टन. आणि आपले मराठा वॉरियर्स म्हणजे करण मोरे, तो पण त्याने रिटर्न केलाय रयेश राणे प्लेअरला. हे बघा. आणि आपली बॅकग्राऊंड, सगळे प्लेअर इथे बसले आहेत, अजून येत आहेत अर्धे प्लेअर. तोपर्यंत ऑक्शन चालू होत आहे. सर्वांना लिस्ट दिली आहे इकडे, की प्लेयर्स सगळे दिले, key players, impact players, emerging players.
अरे विनय इथे बोले.
Commentator Raj Gawade, Rajdada आणि बंडियादा आहे. बाळू आहे होता तो मागे गेलाय. हे बघा ऑडियन्स बघा, ऑडियन्स देखो, ऑडियन्स देखो.
हाय,
ये हे नाच जरा.
ये देखो आप सस्ती थम्सअप पी रहे.
कोण आहे तू?
हाय.
कोण आहे तू? प्रणयला मराठा वॉरियर्स मध्ये जायचंय म्हणून तो मागेच आहे कॅप्टनच्या. अरे जा उभा राहा.